Two trailer park girls go round the outside, round the outside, round the outside.
रीलमधला हा व्हायरल डान्स शेअर करत असाल तर थांबा, यामागे एक सॅड स्टोरी आहे. या नाचणाऱ्या महिलांना पाहिल्यावर तुम्हालाही कॉमेडी वाटली असेल, पण यामागची प्रथा ऐकलीत तर तुम्ही हादरून जाल. या प्रथेला म्हणतात मथम्मा. मथम्मा प्रथा ही देवदासी प्रथेसारखी एक प्रथा आहे, जी दक्षिण आणि पश्चिम भारतातील काही भागांमध्ये प्रचलित आहे. दक्षिणेतील मान्यतेनुसार जेव्हा एखादी मुलगी आजारी पडते तेव्हा तिला श्रद्धेनं मंदिरात नेलं जातं. मात्र तरीही ती बरी झाली नाही तर ती बरी होण्यासाठी तिचं लग्न देवतेशी लावून दिलं जातं. हे लग्न लावून तिला देवाला, पर्यायानं मंदिराला अर्पण करण्याची प्रथा आहे आणि याच देवाला अर्पण केलेल्या महिलांना मथम्मा म्हणतात. मथम्मांना जेव्हा मंदिरात जत्रा असते किंवा कार्यक्रम असतो तेव्हा मनोरंजनासाठी नाचावं लागतं आणि तिला आयुष्यभर मंदिराची सेवा करावी लागते. दक्षिण भारतात तामिळनाडू, Andhra Pradesh आणि तेलंगणा राज्याच्या काही भागांमध्ये ही प्रथा अजूनही सुरू आहे. या प्रथेच्या नावाखाली अनेकदा या स्त्रियांचं लैंगिक शोषणही केलं जातं. महाराष्ट्रातील देवदासी प्रथा तर बंद झाली, पण एकविसाव्या शतकात भारतामध्ये आजही अशा प्रथा सुरू आहेत. ही मोठी शोकांतिका आहे. पण ही गोष्ट ऐकली की कळतं या नाचणाऱ्या पायांमागे किती दुःख आहे, किती जखमा आहेत. ही प्रथा थांबली पाहिजे असं वाटत असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.